Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त आज नगर शहरात भव्यदिव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जुने बस स्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, आमदार संग्राम जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील जिल्हा मराठा विद्या प्रसारण शिक्षक मंडळाच्या वतीनं भव्यदिव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत जिल्हा मराठा विद्या प्रसारण शिक्षण मंडळात शिक्षण घेत असलेले विद्यार्थी विविध वेशभूषा परिधान करून मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. या प्रसंगी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देत आमदार संग्राम जगताप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आपण जर पाहिलं तर सकाळी आठ वाजताच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वतीनं जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी आपल्याला पार पडत असताना पाहायला मिळाला आणि संपूर्ण देशभरामध्ये आणि जिथं जिथं महाराष्ट्रातल्या मातीतला मनुष्य जगामध्ये असेल त्या ठिकाणी तो जयंती साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये देखील shivjayanti मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना पाहायला मिळत आहे. मी सर्वच आमच्या अहिल्यानगर वासियांना मनपूर्वक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
तर या भव्यदिव्य शोभायात्रेसंदर्भात बोलताना जिल्हा मराठा विद्या प्रसारण शिक्षण मंडळाचे पदाधिकारी व प्राचार्यांनी अधिक माहिती दिली.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करीत आहोत. त्या निमित्तानं शासनानं काही फरमान काढलेलं आहे. त्या फरमानाच्या अनुषंगानं अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे उच्च माध्यमिक रेसिडेन्शियल हायस्कूल तसंच लॉ कॉलेज तसंच आयुष न्यू आर्ट्स कॉमर्स कॉलेज तसंच आमचं बा बाल बालकल्याणचं जे आहेत अशा सर्व शाळा ज्या आहेत त्यांच्या शाळांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आम्ही आणि त्याची पदफेरी अहमदनगर शहरातून आम्ही काढीत आहोत. आणि अशा प्रकारे शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन राष्ट्रीय भावना निर्माण करण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करीत आहोत. सर्व मुलं अशा हजारो मुलं यामध्ये भाग घेतात आणि अत्यंत उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करतात. अशा प्रकारचं माझ्या मते वातावरण आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आणि पोषक असं वातावरण या कार्यक्रमामुळे निर्माण होतं. त्याबद्दल आपल्याला स- स- सरकारला धन्यवाद दिले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहिल्यानगर या संस्थेच्या रेसिडेन्शियल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दरवर्षी Shivjayanti मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि ही Shivjayanti साजरी करण्याची परंपरा जवळपास पन्नास वर्षापासून चालू आहे आणि विद्यालयामध्ये Shivjayantiची तयारी मोठ्या उत्साहात केली जाते. अनेक पथकं तयार केली जातात आणि त्या पथकांचं सादरीकरण केलं जातं आणि या पथकांमधून एक सामाजिक संदेश कशा पद्धतीने समाजापर्यंत पोहोचन या दृष्टिकोनातून प्रयत्न केला जातो आणि निश्चितच या संदेशामुळे समाजामध्ये जागृती घडण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. आणि विद्यालयातर्फे हा जो उत्सव आहे हा उत्सव मोठ्या दिमागदार आणि उत्साहात साजरा केला जातो. संस्थेचे पदाधिकारी सुद्धा, त्याचबरोबर नगर शहरामधील अधिकारी सुद्धा या उत्सवामध्ये सामील होतात आणि आमच्या विद्यालयाच्या दृष्टिकोनातून, संस्थेच्या दृष्टिकोनातून ही एक अभिमानाची बाब आहे की या उत्सवामधून खऱ्या अर्थानं जागृती घडवण्याचं जे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते ते विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम संस्थेमार्फत आणि विद्यालयामार्फत या Shivjayanti उत्सवामधून, पदयात्रेमधून आम्ही करत असतो. निश्चितपणे या Shivjayanti उत्सवाबद्दल मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.